मी फक्त माझ्या मित्राला बोललो, "What's up gang, welcome to hood." Track ऐकवलं माझ्या मित्रांना.
हां.
ए भाई, येडा येडा ट्रॅक भाऊ, येडा ट्रॅक, let's go, येडा यंग. मग
अंडरग्राऊंडची जर्नी मजेशीर होती का ही जर्नी मजेशीर आहे?
भाऊ, मी आत्ता पण अंडरग्राऊंड आर्टिस्टच आहे. असं नाही की म्हणजे मेनस्ट्रीम मध्ये घुसलं म्हणजे यंग फक्त मेनस्ट्रीम आजदार भाऊ.
एक
आपला स्लँग तेच आहे आणि तेच राहणार भाऊ. अंडरग्राऊंड मध्येच खूप जास्त टॅलेंट आहे. माझा कट्टा कष्टाचा कट्टा आहे, पचत नाही नाही का, ऍसिडिटी होती चांगलं जेवण जेवल्यावर मला, नाही का. आपलं हसल तर आपल्या आईबापाकडूनच चालू झालंय, नाही का. आपण काय केलंय पहिले आपले घरचेच आपल्याला डिस करतात.
हां.
आम्ही असे असे दिवस पण बघितलेत ना, आमच्या ताटामध्ये फक्त एक चपाती आहे पण खायला बारा लोक आहे, तेव्हा पण आम्ही खुश होतो. आज पण आहे खुश. जर्नी आपली खूप ब्युटिफुल आहे, नाही का.
आत्ता माझ्या स्टुडिओमध्ये एक असं व्यक्तिमत्व आलेलं आहे ज्याला मी येडा म्हणू शकतोय आणि तो यंग पण तेवढाच आहे. कारण या वयात जर माणूस वेडा नसेल तर तो काही मोठं करूच शकत नाही आणि भाईनी करून दाखवलंय. भावा, कसा आहेस तू?
व्हॉट्सअप व्हॉट्सअप भाऊ, एक नंबर, फुल रावस भाऊ.
एक नंबर, एक नंबर.
आपण कसं भाऊ?
म्हणजे डी एस ए म्हटलं ना की सगळ्यांना त्यांचं एकच गाणं आठवतं आणि ते गाणं सुपर डुपर हिट, पन्नास मिलियनच्या वर आहे ना?
हो, पन्नास मिलियन लवकरच साठ होतील, नाही का आता.
पन्नास मिलियन, साठ साठ मिलियन आणि बावीस वर्षांचा मुलगा, म्हणजे खूप छान वाटतंय मला. पहिली गोष्ट, आपला Marathi मुलगा इतका चमकतोय, सगळीकडे रील्स वाजतायत, मोठे मोठे डी जेस तुझे गाणे वापरताय आणि सगळे Marathi गाणं वाजवतायत तुझं.
धन्यवाद. बरोबर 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 भाई.
आणि मला सगळ्यात आधी तुझी जर्नी सांग की तू सुरू कसं केलं आणि इथपर्यंत कसा पोचलायस.
भाऊ, म्हणजे सगळ्यात पहिलं तर thank you so much भाऊ, नाही का.
हम्म.
ॲड्रेस एवढं चांगलं केलं, नाही का भावाने, हक्काने भाऊ, एक नंबर.
अरे तुला नाही तर कोणाला बाई, हुड आहे आपला.
येस सर भाई. आपली हुड आहे भाऊ आपला, नाही का. खरंच मग स्टार्टिंग पण हुडवरनच झाली, नाही का आपली सगळी.
हां. हम्म.
ही आपला हुड असतं, नाही का, जिकडं आपण सगळे भेटतो भेटतो पोरं बिरं आपल्या स्कूल बिलमध्ये, नाही का.
हम्म.
असंच आपला एक हुड होता आणि माझ्या हुडमध्ये सगळे माझे वयचे मोठे पोरं, नाही का, बसायचे.
हम्म.
म्हणजे मी कधी पण फ्युचरचा खूप जास्त विचार नाही करत भाऊ, पण मी प्रिपेअर्ड राहतो.
हम्म. हम्म.
सगळ्या बाबतींसाठी प्रिपेअर राहावं लागतं, नाही का आपल्याला भाऊ.
हम्म.
मग मी पण आपल्या शाळेतल्या पोरांसोबत बसायचो मोठे मोठे, आणि तेव्हा फुल इंग्लिश फॉर्ममध्ये होती, नाही का भाऊ, फुल रावसमध्ये लोकांना ऐकायची होती इंग्लिश गाणे बिणे.
हम्म. हां.
माझ्याकडे मम्मीचा एम पी फोर इंटेक्सचा मोबाईल होता, फुल एकदम पद्धतशीर.
हम्म.
मग मी तिकडे म्युझिकला डिस्कवर केला.
ओके.
ही गोष्ट I guess पाचवी सहावी सहावीची गोष्ट आहे, नाही का.
हम्म.
मोबाईल बिबाईल नव्हते अलाउड, तरी आम्ही खूप राडे करायचो, नाही का भाऊ, स्कूल बिलमध्ये.
हम्म.
तर तिकडं तिकडून आपली जर्नी चालू झाली. रॅप तिकडून ऐकायचं चालू झालं. जॅम्स बिम्सला गेलो, लोकांना भेटलो, चांगलं, नाही का, आपली पण हे झालं, नाही का, ओळख पाळख झाली आपली.
हम्म. हम्म.
आणि तिकडं मग मी पण रॅप करायला चालू केलं आणि रॅप करायला चालू केलं, स्वतःला प्रिपेअर केलं.
हम्म.
मग हळूहळू हळूहळू करत आज इथं बसलो, नाही का भाऊ, चिलीजमध्ये.
एक नंबर. पण ही जी जर्नी आहे, एक अंडरग्राऊंड आर्टिस्ट तू आता फुल फ्लेज आर्टिस्ट झालेला आहे.
हम्म बरोबर.
अंडरग्राऊंडची जर्नी मजेशीर होती का ही जर्नी मजेशीर आहे?
भाऊ मी आत्ता पण अंडरग्राऊंड आर्टिस्टच आहे. असं नाही की म्हणजे मेनस्ट्रीम मध्ये घुसलं म्हणजे यंग फक्त मेनस्ट्रीम असणार भाऊ.
एक
आपला स्लँग तेच आहे आणि तेच राहणार भाऊ एंडपर्यंत.
हम्म हम्म
एव्होल्युशन म्हणजे काय असतं माझ्यासाठी, म्हणजे मी जिथून आलोय त्या जागेला सोडून दुसऱ्या जागेला नाही जाते.
हम्म
मी आता मुंबईमध्ये बसलोय तरी पुणेच रिप करतोय भाऊ, बरोबर का नाही?
हम्म हम्म बरोबर आहे,
माझी भाषा, माझी स्लँग, माझं बोलणं चालणं ते पुण्यासारखंच आहे आत्ता पण.
बरोबर. हम्म
मग तीच एक आपली थिंकिंग आहे की मेनस्ट्रीममध्ये पण मी अंडरग्राऊंड हिपहॉपच करतोय.
येस.
माफकर ट्रॅक मेनस्ट्रीम ट्रॅक वाटत नाही, वाटत असन प्रोडक्शन बिडक्शनमुळं, पण ती स्लँग, ते वर्ड्स, ते शब्दबोध, ते सगळं आपलं जेवढं काही माइंडसेट आहे ते स्टील अंडरग्राऊंड आहे भाऊ, एंडपर्यंत अंडरग्राऊंड.
हम्म
का? कारण असं असतं भाऊ की आपण ज्या घरात पळतो वडतो मोठं होतो भाऊ, त्याच्यानंतर पैसे विषय कमवून नवं घर बांधतो आणि त्याच्यामध्ये राहतो. असं नाही की आपण ते घर सोडून दुसऱ्या घरामध्ये जातो, आपण ती मेमरीज तिथंच नाही का बिल्ड केलेली सोबत घेऊन जातो.
हम्म हम्म
मग मी पण मेनस्ट्रीम जर करत असेन, स्टील मी मेनस्ट्रीम पण करत असेन, तर I will end एंडपर्यंत भाऊ represent old school, old school my shit bye, old school Pune hip hop.
एक नंबर. आणि अंडरग्राऊंडचे आर्टिस्ट चमकता थोडा वेळ लागतो, पण मग एकदमच ब्राईट शाईन करतात.
Yes sir. का? कारण अंडरग्राऊंडमध्येच खूप जास्त टॅलेंट आहे, खूप खूप खूप, म्हणजे एवढा टॅलेंट, एवढे फ्लेवर्स.
हम्म हम्म
आपल्याला फक्त काळा खट्टा आणि मँगो आणि हे ते फ्लेवर माहिती असेल, पण अंडरग्राऊंडमध्ये एक एक कुणाचा वोकल, कुणाचा केडेन्स, कुणाचा टेक्स्चर, कुणाचं बीट प्रोडक्शन, कुणाची वोकॅबलरी, कुणाचे बार्स, एक नंबर भाव.
पण पोरं जुगाडमध्ये करता ना सगळं.
सगळं मग जुगाडच एक हे असतं नाही का की मी तर माझ्या गोष्टी कधी प्लॅन नाही ठेवत.
हम्म हम्म
मला ऑन मुमेंट झालेल्या गोष्टीला आवडतात.
हम्म
ऑन मुमेंट जी गोष्टी होतात ना ते मला का आवडतात का? कारण अनएक्सपेक्टेड is always beautiful भाव.
हम्म
अनएक्सपेक्टेड गोष्टी सगळ्यात पॉवरफुल असतात.
हम्म
आणि मी असं प्लॅन नाही ठेवत की आता मला हे ट्रॅक बनवायचं आहे, आता मी ह्याच्याबद्दल लिहिणार, त्याच्याबद्दल लिहिणार. चिलीजमध्ये बसलं बसलं काहीतरी सुचलं, हा भाव क्रेझी सुचलं, एक नंबर, त्याच्यावरच अख्खा ट्रॅक रेडी.
ओके. पण एक प्रोसेस असेल प्रत्येक गोष्टीची. म्हणजे जसं मी ट्रॅक लिहायला बसलो तर मी एखाद्या नदी किनारी जाऊन बसेल मस्त आणि मी तिथे सुरुवात करेल लिहायला. मग जिथे जिथे मला जाऊन बसून आवडतं तिथे जाऊन मी बसून लिहील.
बरोबर.
तुझी ती जागा कोणती, ती प्रोसेस तुझी काय असते?
भागमदोड, माझी जागा भागमदोड आहे.
म्हणजे
की भागमदोड म्हणजे पळत पळत नाही, भागमदोड म्हणजे चलतममध्ये चलतममध्ये कधी इकडं चाललोय तिकडं चाललोय, यांच्यासोबत त्यांच्यासोबत घोळका, हे काम ते काम.
पळत पळत लिहितो मग? हम्म हम्म
बॅकएंडमध्ये भाऊ आपलं चालूच असतं की आपल्या आजूबाजू गोष्टी काय चालू आहे, आपल्यासोबत कोण काय बोललं, कोण काय करणार आहे, कोण कसं काय, पुढचं प्लॅन काय, हे काय ते काय.
ओके. हम्म हम्म
ती भागमदोड आहे आपली.
हम्म हम्म
कष्ट, माझा कट्टा कष्टाचा कट्टा आहे की मी जेव्हा हसल करायला बसतो तेव्हाच काही ना काहीतरी क्रेझी निघतं.
बरोबर.
आता येडा यंग ट्रॅक माझ्या मनामध्ये पण नव्हता की मला आता गाणं लिहायचं आहे, हे करायचंय, ते करायचंय.
हम्म हम्म
मी फक्त माझ्या मित्राला बोललो, what's up gang, what's up, what's up my gang, welcome to hood, Pune rep कर काही पर वन रेड हुड. तर डायरेक्ट आपल्याला निघून येतं नाही का की मी बोललो ते बोललो, डायरेक्ट डोक्यामध्ये फिट झालं, डोक्यामध्ये फिट झालं, मग दुसऱ्या क्षणी स्पीड झालं.
बरोबर. हम्म सही आहे.
Yes sir,
आणि मग ते हिट झालं.
yes sir.
But ह्या प्रोसेसमध्ये क्रिएटिव्ह ब्लॉक्स पण येत असतील कधी कधी. असं होतं यार, सुचत पण नाही आहे, काही करावं असं पण नाही वाटत आहे, मग त्याच्यातून बाहेर कसा येतो?
जर मला सुचत नसेल ना भाऊ, मी माझ्या मित्रांसोबत जाऊन बसून राहतो चिलीजमध्ये, आणि तेच एक माझं कम्फर्ट झोन आहे नाही का.
हम्म
म्हणजे जी मला कम्फर्ट नाही आवडत खरं तर, मी म्हणजे नाही का मला कोझीनेस, छोट्या जागा, कारण आपलं पालनपोषण त्या जागामधून गेलाय नाही का.
हम्म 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 हम्म
आता बॉम्बेला पण आलो, एखाद्या फ्लॅट बीटमध्ये राहतोय नाही का, खूपच जास्त मोठा बेड आहे, मग ते पचत नाही नाही का, ॲसिडिटी होती चांगलं जेवण जेवल्यावर मला नाही का, असं झालंय भाऊ.
हम्म ओके.
ते गोष्टींना वेळ लागन, पण कसं आहे, माझ्या बापाने मला एक गोष्ट शिकवली आहे की तुझे किती पण चांगले दिवस आले ना बाळा, कधीच जुने दिवस विसरू नको.
हम्म हम्म हम्म
आणि मी तेच नाही का भाऊ डोक्यात घेऊन चालतो. मग मेन तर असं सीन आहे ना की जर मी माझ्या कम्फर्ट झोनमधून बाहेर आलो, आता मी लिहितोय लिहितोय, I am not in my comfort zone bro.
हम्म
मी कधीच माझ्या कम्फर्ट झोनमध्ये लिहिणार नाही. का?
हम्म
कारण कम्फर्ट झोनमध्ये ते गोष्टी येत नाही जे मी लिहितो.
हम्म
कम्फर्ट झोनमध्ये फक्त मजमा, हे ते हे ते राडे रपाटे, पण कम्फर्ट झोनच्या बाहेर की हे पण झालं आपल्यासोबत नाही का, हे लिहावं लोकांना, ह्यातला लोकांना प्रॉब्लेम पण सांगावी आणि सोल्युशन पण सांगावं, हे माझं मन सांगतं नाही का लिहिताना.
हम्म हम्म
मग जर असं मला कधी सुचलं की मला नाही जमत आहे, मी नाही का म्हणजे काहीतरी स्टॉप घेतो, चिल मार यंग, काय विषय नाही, फोन बंद कर, खिशात ठेव, हे काय बोलतो गुड्ड्या, काय सीन आहे, काय विषय कॉस्मो भाऊ, काय विषय प्रणय भाऊ, चिली चला जाऊ कुठंतरी, हे ते चिल बिल.
हम्म हम्म
आणि घरी जाता आता गाडीवरती ते बार्स रिपीट रिपीट, हा चला let's go, काहीतरी आलंय आलं.
आलं.
तसंच असतं हे अनएक्सपेक्टेड.
बरोबर.
मी कधी पण म्हणणार नाही का की जर मी प्लॅन करून बसलो ना की आता माझ्या हातात वही आहे, माझ्या हातात पेन आहे, तर मला गाणं लिहायचं आहे, आता मला कुठल्या तरी लेवलला कुणाला तरी गाणं द्यायचं आहे, ती गोष्ट कधीच नाही लिहू शकणार मी.
हम्म हम्म हम्म
पण भाव मला लय चिल मार, काय विषय नाही.
हम्म
आता किती गाणे लिहिलेत भाऊ, काय बोलायचं.
सही आहे. कट्ट्यावर बसल्यावर सुचतं. बट तू आता म्हणाला की कधी जुने दिवस विसरायचे नाही, पण डी एस एचं एक काहीतरी पूर्ण नाव असेल, डी एस एचं शाळेत पूर्ण नाव त्यांनी कधीतरी सांगितलं असेल एक नंबरला उभं राहून, आणि मग त्याने त्याच्या लाईफमध्ये भरपूर स्ट्रगल फेस केले असेल.
बरोबर. येस भाई, हो, राईट, स्ट्रगल फेस, बरोबर भाई.
बिंग अन आर्टिस्ट प्रत्येकाच्या लाईफमध्ये एक स्ट्रगल फेज असतो, तो जरा आम्हाला सांग. म्हणजे तुझं पूर्ण नाव तर सगळ्यात आधी सांग, कारण लोकांना माहिती आहे, बऱ्याच लोकांना माहिती पण आहे, काही लोकांना माहिती पण नाही आहे.
माहिती पण नाही. राईट.
सो प्लीज ते सांग आणि तिथून पुढे जरा सांग आम्हाला तुझं शिक्षण किती, तुझ्या घरी कोण कोण असतं, घरच्यांनी सपोर्ट केला का, कोणी धरून मारलं होतं पहिला रॅप लिहिला तेव्हा, <laughs> सगळं सांग आम्हाला.
येस भाई. <laughs> जर्नी आपली खूप ब्युटिफुल आहे नाही का.
हम्म
मी म्हणजे जर्नीमध्ये कसं असतं की आपण खाली पडतो, उठतो, पण मजा तेव्हाच असते की जेव्हा आपले वाटे छिलतात नाही का पायाचे, तरी आपण उठून चालतो आणि हळूहळू त्या वाट्या हील होतात नाही का.
हम्म हम्म बरोबर.
ते एवढी ब्युटिफुल गोष्ट आहे ना की जखम तर झालं आहे पण ते भरणार पण आहे नाही का. ते आपल्याला माहिती आहे की शंभर टक्के भरणार आहे.
हम्म
असेच खूप काही जखम आहेत नाही का आपल्या लाईफमध्ये, हळूहळू भरायला लागलेत, कुठं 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 भरलेत नाही का एकदम शिलीजमध्ये. आप आपलं हसल तर आपल्या आईबापाकडूनच चालू झालं आहे नाही का. म्हणजे सगळ्यात मेन तर माझं एज्युकेशन.
हम्म
माझं नाव पूर्ण हर्षवर्धन विजय माचरे.
अच्छा,
हां, हर्ष माचरे मला म्हणजे नाही का असं बोलतात.
ओके,
Young D S A.
अच्छा,
Young D S एचा full form drop some acid आहे.
ओ Okay, अच्छा.
Drop some acid, D S A. मला आता लोक सगळे यंग म्हणतात, माझे मित्र यंग भाऊ.
म्हणजे तू सायन्स घेतलेला असेल लाईफमध्ये
नाही नाही भाऊ, मी सायन्स पर्सन कधीच नव्हतो.
मग?
म्हणायचं होतं सायंटिस्ट, रॅपिंग सायंटिस्ट बनलोय आता भाऊ.
आ, एक नंबर.
आपलं तेच हसल आपल्या घरच्यांकडनं चालू झालं आहे मेन तर एज्युकेशन, की हे कर ते कर, इंजिनियर बन, डॉक्टर बन.
हम्म हम्म
कारण मी माझ्या म्हणजे घरात माझ्या फॅमिलीमध्ये तर I guess मी पहिलीच पिढी असणार इंग्लिश स्कूलमध्ये ॲडमिशन घेणार.
हम्म अरे बापरे.
आणि ते खूप कष्टाने माझ्या आईबापांनी मला ॲडमिशन घातलेलं. मग मी असं तर वाया नव्हतं जाऊन देणार होता नाही का.
हम्म
मग तेच सातवी आठवी नववी दहावी फुल एकदम प्रॉपर म्युझिक ब्युझिक फुल टाईम नव्हतं करायचो, फक्त हॉबी की इकडं जायला मला आवडतं, म्हणजे मला माझं झोन भेटलेलं की मला काय आवडतं.
अच्छा. हम्म
बाकी माझ्या फॅमिलीमध्ये कोणच म्युझिकमध्ये इंटरेस्टेड नाही आहे, कुणाला माहिती पण नव्हतं की मी रॅपिंग विपिंग करतो आहे नाही का.
अच्छा, ओके.
अनलेस म्हणजे मी स्वतःहून बसलो, पप्पांना सांगितलं की आत्ता बारावी झाली आहे, जॉब बीब चालू आहे, पण हे पण माझं साईड हसल आहे. मग पप्पा विचारायचे कधी कधी काय सीन आहे, कधी सोडतोय नवीन म्युझिक व्हिडिओ, गाणं बिणं तर ऐकव.
हम्म हम्म अरे बापरे.
हां, आणि तेव्हा खूप ऑकवर्ड फील व्हायचं नाही का, की असं चांगलं नाही वाटत नाही का.
हम्म
आता किती गाणे लिहिलेत म्हणजे नाही का ते, पण ते कधी असं वाटलं नाही की घरच्यांना ऐकू.
हम्म
आपली लाईफ सगळ्यात घाण तर तेव्हा पडली जेव्हा नाही का असं वाटलं की आता आपण अडकलो आहे नाही का या गोष्टीमध्ये, फक्त जॉबमध्ये लूप.
हम्म हम्म
माझ्यासाठी ते एक लूप होता की आता मी फक्त कंपनी स्विच करतोय, इकडं तिकडं इकडं तिकडं इकडं तिकडं, तेच चालू आहे, काय हालचाल नाही.
हम्म हम्म
तीस दिवस राबायचं, एक दिवशी सॅलरी येते, लगेच अर्धा तासात सगळं कॅन.
हम्म
मग परत तीस दिवस राबायचं. मग ते खूप लूप होता माझ्यासाठी.
हम्म. बरोबर.
पण मग काही क्षण असे आले की मला पण ग्रोथ भेटली जॉबवरनं, सॅलरी बिलरी वाढली, घरच्यांना वाटलं आता रिस्पॉन्सिबिलिटीज घेतोय पद्धतशीर एकदम नाही का, घेतली रिस्पॉन्सिबिलिटी, थोडं घरबीरचं बांधकाम बिनकाम केलं.
हम्म.
बापाला पहिला भरोसा दिला की करू शकतो मी.
हम्म.
जेव्हा त्याला भरोसा झाला तेव्हा तो पण खुश झाला बाप माझा. आणि मग येडा यंग पाटला.
एक नंबर, एक नंबर. आणि ह्या स्ट्रगलमध्ये सपोर्ट पण खूप लोकांनी केला असेल.
केलंय शंभर टक्के.
म्हणजे वडिलांचं तर तू सांगितलंच, पण मग बरेच असे अनसंग हिरो असतात लाईफचे, त्यांच्याबद्दल प्लीज सांगा मला.
हो, बरोबर.
येडा यंग बनवण्यामध्ये कोण होता तो माणूस?
येडा यंग बनवण्यामध्ये माझी मैत्री, माझे होमीज, माझं क्रू हुड, त्यांचं खूप मोठा हात आहे.
हां. हम्म. हम्म.
कारण ते स्लँगच मला तिकडनं ऐकू आली आहे नाही का, की मी माझ्या मित्रांना म्हणतोय what's up gang, what's up gang, what's up gang, काय विषय गँग, काय चालू आहे, Welcome to hood भाव, काय सीन.
हम्म. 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 हम्म.
मग तेच नाही का, येडा यंग मेन तर व्हायरल झालं आहे त्या हुकमुळं, कारण ते हुक इंग्लिशमध्ये आहे स्टार्टिंगचं, व्हॉट्सअप माय गँग ग्लोबलला गेलं ते, आणि ट्यूनमुळं.
हम्म. बरोबर. बरोबर.
आता हे ट्यूनचे बिहाइंडची स्टोरी अशी आहे की ती ट्यून लोकांना नवीन वाटली, कारण की कोणी ऐकलेली नव्हती, कोण असं करू शकतो कोणाला माहिती नव्हतं.
हम्म. हम्म. बरोबर.
पण मी ते ऑलरेडी करून बसलोय. दोन हजार एकवीसमध्ये माझं पहिलं गाणं आलं होतं यंग सितार.
हम्म. हम्म.
माझ्या गाण्याचं पण नाव आहे यंग सितार.
अच्छा. ओके.
मी कल्चरल इन्स्ट्रुमेंट्सला खूप जास्त म्हणजे नाही का हे करतो, ऑब्झर्व करतो, त्यांची एनर्जीज मला लय आवडती.
हम्म.
आणि मला माहिती आहे की मला माझं कल्चर रिप्रेझेंट करायचं आहे, इंडिया रिप्रेझेंट करायचं आहे.
हम्म.
आणि India is very fond of because of its classical music.
Correct.
Classical music म्हणजे हॅट्स ऑफ आहे इंडिया, पूर्ण अख्खं अख्ख्या जगला माहिती आहे नाही का की इंडिया क्लासिकल म्युझिक.
हम्म. बरोबर.
मला पण काहीतरी क्लासिकल म्युझिकमध्येच करायचं होतं, पण तेवढे आपल्यामध्ये क्षमता नव्हती.
हम्म.
म्हणलं भावा माझं माझं छंद रॅपिंग आहे, मग मी काय करणार, क्लासिकल म्युझिक आणि western music direct mix, flip, direct flip, काहीतरी नवीन.
okay. हम्म.
दोन हजार एकवीसमध्ये पहिला ट्रॅक सोडला.
हम्म.
ती सेम स्ट्रॅटेजी मी आत्ता वापरली येडा यंगच्या टायमिंग.
हम्म.
माझ्या मित्राला म्हणलं इयर डाऊनला की भाऊ मला ट्रॅक बनवायचा आहे, आणि त्यांनी मग बीट पण पाठवली मला.
हम्म.
आणि त्याच्यानंतर भाऊ आज इकडे बसलोय नाही.
एक नंबर, एक नंबर. पण ना सोसायटीवरती लई लिहितात रॅपर्स.
हम्म.
आता ते तू बसलेला आहे म्हणून मी खूप म्हणणार होतो, पण ते लई निघालं नाही तोंडातून.
हा, काही विषय नाही.
लई इन्फेक्शियस आहे तू एकदम.
हा भाऊ, आपल्याला आवडतं नाही का बोलायला.
पण हा, लोक खूप क्रिटिसाइज करतात रॅपर्सना, किंवा ते सोसायटीवरती लिहितात म्हणून सोसायटी त्यांना म्हणत असेल की तो असं आहे तसं आहे.
बरोबर.
दुसऱ्या रॅपरने डिस करायच्या आधी सोसायटीच डिस करून टाकती.
ते तर भाऊ, ते तर आपल्या घरचं पण तसंच शॉर्ट आहे. आपण काय केलंय पहिले आपल्या घरचेच आपल्याला डिस करतात.
हां. बरोबर.
ते तर पहिल्यापासून तसंच आहे नाही का भाऊ. सोसायटीबद्दल काय बोलायचं, पहिले आपल्या फॅमिलीमध्ये पण तसंच आहे काहीतरी नाही का, की आता सगळ्यांना माहिती मी रॅपिंग करतो.
हम्म. हम्म.
काही काही लोक असे जे नाही का फोन लावून आहे काय करतोय छपरी चाळे हे ते, इकडं तिकडं मा थांबलाय चौकामध्ये, पप्पांना कोण कोण म्हणणार इकडं दिसलेला तिकडं दिसलेला, हे करत ते करत.
हम्म. हम्म.
मग ते कसं जाळणारे जाळतात, आपण हात शेकून खायचं, काय विषय नाही बाबा, नाही का?
जमिनीवर पण चालू देत नाही, उंटावर पण बसू देत नाही, काय आता.
काय बोलायचं.
पण मग याच्यातून तुला शिकायला भरपूर मिळालं असेल.
हो,
आणि लोक जेव्हा डिस करतात त्यांचे तुझे आन्सर्स रेडी आहे एकदम भाई.
तीर कमान भाऊ, तीर कमान.
हा ना, ते ओरिजिनल आहे की तू वाचतो पण कोणाला, की तुला आवडतं? दुसरे काही छंद आहेत का रॅपिंग सोडून?
रॅपिंग सोडून म्हणजे मी स्कूलमध्ये स्पोर्ट्समध्ये खूप नाही का हे होतो, ॲक्टिव्ह होतो स्पोर्ट्समध्ये.
हां,
मी hundred meter, eight hundred meter runner, race up athlete होतो मी नाही का.
काय बोलतो?
म्हणजे फुटबॉल वगैरे पण खेळायचो झेड पी वगैरेला. आता ख्रिश्चन स्कूलमध्ये होतो ना, मग फुटबॉलचा तर क्रेज असणारच, पिरियड्स बिरियड्स बंक करायसाठी.
हां. हम्म. बरोबर. हां.
मग तेच मी खूप म्हणजे हे करायचो, फुटबॉल खेळायचो झेड पी वेड पी.
हम्म.
आणि म्युझिक रॅपिंग सोडून मला प्रोडक्शन पण खूप जास्त आवडतं. म्युझिक मी स्वतः प्रोड्यूस पण करतो, पण आता थोडं जरा टाईमचे वांदे चालू आहे भाऊ, त्यामुळं आपण नाही करत आहे प्रोड्यूस.
ओके. हम्म. अच्छा. पण सही आहे. आता तुझा लेटेस्ट ट्रॅक माफ कर आलाय आणि माफ कर मी ऐकलं, त्याच्यात एकदम तू तेच सांगितलेलं आहे की मी कोणाला असं खाली बघू नाही देणार, माझ्या फॅमिलीला किंवा कोणाला, माझ्या हुडला.
Yes भाई, येस भाई, येस भाई.
माफ कर बद्दल जरा सांगा मला, ते कसं सुचलं? पहिला वर्स कधी आला तुझ्या मनात?
पहिलं तर माफ कर हे सगळं जे मी लिहिलंय ते येडा यंगच्या नंतरच आहे.
हम्म.
येडा यंगच्या नंतर जे लोक म्हणजे नाही का, येडा यंग व्हायरल झाला.
हम्म.
आता एक ट्रॅक व्हायरल झाल्यानंतर किंवा कोण पॉप्युलर झाल्यानंतर, म्हणजे मी तर स्वतःला नाही म्हणत पॉप्युलर आहे, पण कसं असतं लोकांना माहिती आहे आता ह्याचं गाणं आहे आणि ह्याचं गाणं ग्लोबलला गेलं आहे, फुल क्रेझी चालू आहे.
हम्म. हम्म.
मग जे जे घरचे आपल्याला नाव ठेवायचे, जसं मी सांगितलं, त्या लोकांचे फोन यायचे चालू झाले की अरे कुठं आहे हर्ष, आम्ही येणार आहे नाही का, काय विषय, कुठे आहे ते, कसं चालू आहे, अरे बाळा कसा आहे, एक नंबर पावर, ओ पावर काकू.
हम्म. हम्म.
नाही म्हणजे आपलं तसंच आहे नाही का की.
हां.
आणि तेच पहिले आपल्या आईला सांगायचे की हे सगळं काय आहे, एज्युकेशन बिज्युकेशन काय आहे का नाही.
हम्म.
ग्रॅज्युएट आहे मी, मी ग्रॅज्युएट आहे.
हम्म. ओके.
कारण मला किती पण काय पण करा भाऊ, एज्युकेशन खूप महत्त्वाचं आहे. आणि मी माझे जेवढे पण लोक हे पॉडकास्ट किंवा हे रेडिओ ऐकत असन भाऊ, मी तर एकच म्हणणार की एज्युकेशनला खूप जास्त महत्त्व द्या. की तुमच्या आजूबाजूच्या लोकांचे तोंड खूप चालतील, पण जेव्हा एकदा तुमचं ग्रॅज्युएशन किंवा एज्युकेशन कंप्लीट झालं ना, त्यांचे तोंड डायरेक्ट बंद, लग्न बिग्न करायशील मारा मग नाही का.
हम्म.
<laughs> आपलं
आता दहावीचे रिझल्ट लागून गेले, तुला किती होते दहावीला?
दहावीला फोर्टी फाईव्ह का काहीतरी होते.
हां, हां, ठीक आहे.
मग तेच म्हणजे मी माझ्या फॅमिलीमध्ये पहिला होतो दहावी पास होणारा. मग ती गोष्ट वेगळी होती.
काय बोलतो?
हो, की मी मी अख्ख्या फॅमिलीमध्ये फर्स्ट आहे, दहावी पास झालोय.
ओ हां.
मग माझे काका बिका पण फुल खुश होते. मी एकदम सॅड टेन्शनमध्ये, म्हणलं काका पप्पाला मारतीन काय करू. बोले अरे चिल मार, तू पहिला पास झालाय नाही का दहावीमध्ये.
अच्छा.
मग दहावी, मग बारावीमध्ये fifty four, forty five fifty four.
हां. Okay.
आणि ग्रॅज्युएशन तर झालं आपलं चिलीजमध्ये एकदम.
बरं आहे भाई, झालं एक नंबर.
हम्म.
माफकरच्या वर्सबद्दल सांग ना, त्याच्यात काय काय?
हो, माफकर. तर आपण माफकरबद्दल बोलत होतो की माफकर हे जे सगळं लिहिलंय ना मी, ते येडा यंगच्या नंतरचं लिहिलंय.
हम्म.
ते मला लिहायचं होतं की लोकांनी जे फ्लिप करत होते लोक, ते आता कसं बरोबर लाईनवर आलेत, की ही फेमची पॉवर आहे का ही पॉप्युलॅरिटीची पॉवर आहे का हे लोकांचं क्लाउड चेसिंगचं क्रेज आहे नाही का, की जर एखादा वर चाललंय तर आपण त्यांचा त्याचा पाय धरून खाली तर वडणारच, पण त्याच्यामध्ये जर तेवढी ताकद असली ना की पाय धरून पण खाली नाही आला, मग त्याचा पाय धरून वरती पण जाणार आपण.
हम्म. ओके. हम्म. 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 हम्म.
असं लोकांची थिंकिंग आहे नाही का. मग त्याच थिंकिंगबद्दल मी लिहिलंय माफकरमध्ये.
सही आहे. पण मग आता स्टॅन म्हण, संबाटा म्हण, किंवा मग अजून भरपूर रॅपर्स आहेत पुण्याचे, म्हणजे श्रेयस तर तू बघितला असेल काय भारी करतोय.
Yes bye, yes bye,
भरपूर श्रेयस पण माझा फ्रेंड आहे, बरेच लोक ओळखतात.
yes bye.
सगळ्यांचा एक स्वभाव मी ओळखून आहे की ते आता एकमेकांना डिस करत नाही आहे, त्या त्या पछाड्यात पडत नाही आहे.
हा बरोबर बरोबर.
आता तू आहे तिथला मेंबर, प्लीज सांग त्यांनी का बरं असं बंद करून टाकलं?
पर्स्पेक्टिव्ह म्हणजे मी तर म्हणणार की एका माणसाला पर्स्पेक्टिव्ह होणं खूप महत्त्वाचं आहे.
हम्म.
आता ते त्यांचं पर्स्पेक्टिव्ह आहे की त्यांना डिस नाही करायचं आहे, मग आपण जज नाही करू शकत कशा बाबतींवर.
हम्म. हम्म.
माझं पण तसंच एक पर्स्पेक्टिव्ह आहे की जर मला कोण डिस पण करत असेल तर मी त्याला रिस्पेक्ट देणार का, कारण त्यांनी हासल केलं आहे भाऊ मला डिस करायला, गाणं लिहायला बसला माझ्याबद्दल एवढं लिहिलं भाऊ, thank you so much.
हम्म. हां,
नाही खरं आहे, ही गोष्ट खरं आहे. मग तेवढंच आहे नाही का आपलं की डिस करा काही विषय नाही, तुम्ही मेहनत केली त्याच्यासाठी रिस्पेक्ट आहे.
खरं आहे. हम्म.
पण मी तेच पॉईंट ऑफ व्ह्यू बघतो की कुणाच्या गुड बुक्समध्ये नाही, कुणाच्या बॅड बुक्समध्ये नाही, आपण आपल्या रस्त्यावरती मस्त आहे भाऊ.
हम्म.
तसंच आहे आपलं नाही का. आपली ऑडियन्स खुश आहे आपल्या ट्रॅक्सनी, आपली ऑडियन्स पण खूप शहाणी आहे भाऊ. आपल्या ऑडियन्सला, आपल्या ऑडियन्सचं कसं असंच नाही की अरे होता यो तुला असं बोलला ह्याला डिस कर, कधीच नाही.
हम्म.
आपली ऑडियन्स आपल्याला प्रॉपर समजून घेते भाऊ नाही का, भले कमी आहे पण रिअल आहे नाही का.
हम्म. बरोबर. आणि आता नेक्स्ट वर्स कोणता आहे तुझा जो तू आता प्रिपेअर करतोय, आणि ती सिच्युएशन जरा सांग आम्हाला की आत्ताची काय सिच्युएशन आहे जी जिच्यावरती तू लिहितोय?
म्हणजे आत्ता तर माझं काही रेडी नाही आहे.
हम्म.
मी मी म्हणजे मी ॲज I said मी काही प्लॅनिंग बिनिंग करत नाही कशाबद्दल. पण आता मी फुल एकदम ते फ्लिप दाखवतोय लोकांना जे झालंय आपल्या लाईफमध्ये.
हम्म. हम्म.
मग आपण एक प्रॉपर कम्पॅरिझन टाईप काहीतरी नाही का, मी म्हणजे प्लॅन करतोय असं की काहीतरी कम्पॅरिझन टाईप करू आणि मग लिहून टाकू. आता ते कधी निघणार आणि कसं निघणार ते मला स्वतःला माहिती नाही.
त्या ट्रॅकचं नाव जरा अचानक भयानक असं काहीतरी ठेव.
अचानक येडा यंग ट्रॅकचं तर नाव मी काय अपलोड करायचं आहे भाई, काय नाव ठेवायचं ट्रॅकचं? एक काम कर, येडा यंग ठेवून टाक. येडा येडा ट्रॅक ऐक ऐकवलं माझ्या मित्रांना, हे भाई येडा येडा ट्रॅक भाऊ, येडा ट्रॅक, म्हणलं let's go येडा यंग.
हां,
मग झालं.
झालं, सही आहे
एडिटरला डायरेक्ट सांगितलं, भाऊ एक काम कर, येडा यंग ट्रॅकचं नाव चेंज करून टाक.
बाई. बट हुड असणं फार महत्त्वाचं आहे आणि लाईफमध्ये पोरांचे हुड आता संपलेत.
फार महत्त्वाचं आहे. बरोबर.
म्हणजे आधी टर्फवरती जाणारे पोरं पण आता कामाला लागले, त्यांना काही जमत नाही एकमेकांना भेटायला. आणि मग चार पाच मित्र एकां एकमेकांना आठवड्यातून एकदा वगैरे भेटतात. हुड असणं किती महत्त्वाचं आहे आणि तू स्वतः प्रयत्न करतो का हुडला भेटायसाठी?
मी माझा हुड सोबत घेऊन फिरतो भाऊ. आज पण माझा हुड आपल्या ऑफिसमध्ये बसलाय चिलीजमध्ये नाही का.
एक नंबर.
आणि हे माझं स्वप्न होतं की मी जिथं पण जाणार मी माझा अख्खा हुड घेऊन जाणार.
हम्म.
ते रिअल लोक जे खरंच नाही का, ज्यांनी माझ्या मनाला हे दिलं नाही का, तसल्ली दिली की तू करू शकतो.
हम्म.
कारण हुड होणं तर हुड होणं तर महत्त्वाचं आहेच, पण हुड आपल्या फॅमिलीसारखं होणं खूप जास्त त्याच्यापेक्षा महत्त्वाचं आहे नाही का. म्हणजे असं मला वाटतं की फक्त एक मैत्री करून किंवा दोस्ती निभवून काय नाही होत, जोपर्यंत तो माणूस आपल्या घरच्यासारखं फील नाही होत ना.
हम्म. हम्म.
कारण मी फक्त माझ्या घरच्यांवर ट्रस्ट करतो, बाकी कुणावर ट्रस्ट करत नाही.
हम्म.
आणि हे लोक माझे सगळे रक्ताचे भाव आहे नाही का.
आणि फ्रेंडशिप लाईफमध्ये बहुत इम्पॉर्टंट आहे. असं म्हणतात की जेव्हा आपली फ्रेंडशिप आपण जपत असतो तेव्हा भरपूर लोकांचे कॉन्फ्लिक्ट्स होतात, कधी कधी ते चांगलं पण बोलतं आपल्याला.
बरोबर.
हुडमधले पोरं जे आहेत ते त्यांच्याबद्दल जरा सांग. आज त्यांच्यातला एखादा आवडत नसेल त्यांच्याबद्दल पण सांग की त्याची ही सवय मला नाही आवडत, किंवा मग एखाद्या हुडमधल्या पोराबद्दल सांग की हा पोरगा लय भारी आहे. सगळ्यांचे नावं घे, सगळे डिझर्व करतात.
मी सगळे डिझर्व करतात भाऊ. सगळ्यात पहिले तर आपला भाऊ प्रणय भाऊ, माझा मोठा भाऊ आहे प्रणय भाऊ.
हां. हम्म.
आणि प्रणय भाऊनी मला खूप म्हणजे चांगलेपणे नाही का दिशा दाखवली आहे.
हम्म.
आणि दिशा दाखवणारं खूप महत्त्वाचं असतो नाही का.
बरोबर.
प्रणय भाऊ आपल्याला मॅनेज वगैरे करतो. प्रणय भाऊ एक नंबर म्हणजे नाही का, काय म्हणतात प्रॉपर. आपण डोक्याने, मी कधी कधी भाऊ डोक्याने विचार करत नाही, मी मी मनाने विचार करतो नाही का, फिलिंग्ज, इमोशन्स.
अच्छा. हम्म.
पण त्यांनी मला शिकवलं आहे की हे जरा कमी वापर आणि हे जास्त वापर.
ओके.
मग ते एक झालं. मग आपला हर्षल भाऊ, हर्षल भाऊ पण आर्टिस्ट आहे नाही का, हर्षल भाऊ गुड आहे.
हम्म.
मग कॉझमो आपले बीट प्रोड्युसर, सगळी आपली फॅमिली आहे.
हम्म.
गौरव भाऊ, आणि आपलं हुड फार मोठं आहे, पण हे असे असे लोक आहेत ना जे खूप आपल्याला हे करतात. आता लय लोक आहे, लोक म्हणतील अरे माझं नाव का नाही घेतलं नाही का.
<laughs>
मी त्यामुळे म्हणतो की माझं हुड माझी फॅमिली.
हम्म.
मी ज्यांना सांगतो ना की तो माझ्या हुडचा आहे, तो माझ्या फॅमिलीचा आहे. आणि मला फक्त या सगळ्या लोकांची एकच नाही का गोष्ट आवडत नाही, प्रणयची, हर्षलची, कॉस्मोची, गुड्ड्याची, मला लय जीव लावतात ते लोक.
हम्म. हम्म. हम्म.
मी सगळ्यांना सांगतो की स्वतःला टॉप ठेवा, पण ह्या लोकांनी मला ठेवलंय नाही का भाऊ, मग तेच नाही का.
हां, एक नंबर भाई. सगळ्यांच्या मनात हेच असतं, चला यूट्यूबमधनं तर पैसा येतो, पण मग हुड पण तेवढा मोठा आहे, तेवढी अर्निंग होते का रे की सगळे लोक मस्त खुश आनंदात राहू शकशील, की बाकी पण पोरं करतायत आणि सोबत हसल पण करताय?
बरोबर. मला म्हणजे माझा विचार असा आहे की अर्निंग्ज एक अशी गोष्ट आहे ना की ज्याच्यावरती मी डिपेंड नाही राहू शकत की मी खुश राहणार आहे का नाही.
हम्म.
आता तुम्ही जे बोललं की आता हुडमध्ये एवढे लोक आहे, मग अर्निंग्ज एवढी होती का की तू सगळ्यांना हे करू शकतो.
हम्म.
आम्ही असे असे दिवस पण बघितलेत ना की आमच्या टाटामध्ये फक्त एक चपाती आहे पण खायला बारा लोक आहे, तेव्हा पण आम्ही खुश होतो.
हम्म. बापरे,
आज पण आहे खुश. मग मला नाही वाटत की money is a thing to say which can control our happiness. आमची मैत्री अशी आहे की जर मी त्यांना काही नाही दिलं किंवा काही नाही पुरवलं तरी ते मला तेवढंच जीव लावतील जे आज लावतात ते. पण माझा भाग आहे नाही का माझ्या भावांचा साथ देणं. मी कुणाला काही पुरवत नाही, मी फक्त साथ देतो नाही का, तेच आहे.
एक नंबर. यंग डी एस ए याचं नाव आहे आणि आता तो खरंच यंग आहे, बावीस वर्षांचा. <laughs> Looking up to you bro.
Yes sir,
तू भारी भारी अजून करशीलच याची गॅरंटी तर आहेच आम्हाला, पण आत्तापर्यंत केलेलं आहेस ते एक नंबर काम केलं आहेस.
शंभर टक्के भाऊ.
हाय फाय, तू एक नंबर करतोयस आणि असंच करत राहा.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद भाऊ,
Thank you so much आमच्या स्टुडिओमध्ये आल्याबद्दल.
एक नंबर. Thank you so much भाऊ, एक नंबर. पीस आउट गँग, लय भारी वाटलं नाही का.
Radio City, Radio City, Radio City.
Radio City रग रग में दौड़े सिटी.